नमस्कार, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गावाकडील पद्धतीने सुक्या बोंबलाची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर किंवा मग भातासोबत हा बोंबलाचा रस्सा खूप छान लागतो. तर गावाकडील पद्धतीने काळ्या वाटणामध्ये हा रस्सा मी बनवून दाखवणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ सोप्या पद्धतीने पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुक्या बोंबलाचा रस्सा बनवण्याकरता मी इथे दोन कांदे घेतलेत, त्याची साल काढून इथे दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने याला कट देऊन घेतलेत. त्यासोबत दीडशे ग्रॅम बोंबील साफ करून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर, एक इंच अद्रकचा तुकडा, दोन चमचे सुके खोबरे कट करून घेतलेत, एक मोठा चमचा कारळं घेतलंय, याला सोरटं सुद्धा म्हणतात. काळ्या वाटणातील मसाला बनवायचा, त्यामुळे हे कारळं घ्यायचं. एक मोठा चमचा धने, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा काश्मीर लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घ्यायचा. सुरुवातीलाच आपल्याला कांदे गॅसवरती भाजून घ्यायचे. तर बघा, गावाकडे चुलीमध्ये कांदे भाजले जातात. आता आपण शहरामध्ये राहत असल्यामुळे आपल्याकडे ही सुविधा नाही, त्यामुळे अशा पद्धतीची एक जाळी गॅसवरती ठेवायची, यावरती कांदे ठेवून चांगले काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्हाला जर नॉनव्हेज खायला आवडत असेल तर या चॅनलवरती मी भरपूर अशा सोप्या पद्धतीने नॉनव्हेजच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये नॉनव्हेज रेसिपी म्हणून सिलेक्ट करा, सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. कांदे चांगले काळे होईपर्यंत भाजून घेतलेत. आता उरलेला मसाला गॅसवरती तवा ठेवून भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला तव्यावरती मी धने आणि हे कारळे घातलेले आहे. आता तेल न घालता हे असंच छान असं भाजून घ्यायचं. अगदी एक ते दीड मिनिटातच धने आणि कारळे भाजतात, याला जास्त भाजायला वेळ देखील लागत नाही. भाजलेले धने आणि कारळे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे कारळं जास्त भाजायचं नाही, नाहीतर ते करपट लागतं. आता याच तव्यावरती सुकं खोबरं भाजून घेऊयात. सुकं खोबरं भाजताना मी अर्धा चमचा यामध्ये तेल घातले. आता मंद गॅसवरतीच एकदम तांबूस रंग येईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. खोबरं चांगलं तांबूस रंगावरती भाजून घेतलंय. आता दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. खोबरं भाजून झाल्यावरती आता तव्यावरती बघा थोडंसं तेल राहिले, याच तेलामध्ये हा भाजून घेतलेला कांदा घालून चांगला परतून घ्यायचा. असा कांदा तेलात परतल्यानंतर या मसाल्याला खूप छान चव येते आणि भाजीचा रस्सा देखील चवीला खूप छान लागतो. जास्त वेळ देखील नाही, हा कांदा ऑलरेडी भाजलेला आहे, परंतु अगदीच एक ते दीड मिनिट तेलात भाजून घेतल्यामुळे कांद्याला जी चव येते ते खूप छान लागते.
कांदा चांगला भाजून घेतलाय. तर आता हा सर्व मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झालेला मसाला मिक्सरच्या भांड्यात घालायचा. यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घालायची आणि मसाला सुरुवातीला पाणी न घालता वाटवायचा. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि एकदम बारीक असा मसाला वाटून घ्यायचा. आता गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घातलंय. या तेलामध्ये हे बोंबील घालायचे आणि चांगले असे परतून घ्यायचे. तेलात चांगले बोंबील परतल्यामुळे बोंबलाला चव खूप छान येते, तसेच त्याचा जो वास असतो ते देखील कमी होतो. हे बोंबील एकदम पातळ असल्यामुळे याला काही जास्त वास नाहीये. थोडेसे जाड बोंबील असतील आणि जर वास जास्त येत असतील तर ते बाजरीच्या पिठामध्ये धुवून घ्यायचे, त्यानंतर तेलामध्ये घालून तळून घ्यायचे. तळलेले बोंबील एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता उरलेल्या तेलामध्ये बनवलेलं वाटण घातलंय आणि छान असं तेल बाजूला सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला आता परतून घ्यायचंय. असं ताजं वाटण बनवून त्याची भाजी बनवली की ती चवीला देखील खूप छान लागते. चांगलं तीन ते साडेतीन मिनिट हे वाटण बघा तेलात चांगलं परतून घेतलंय. आता तेल थोडंसं बाजूला सुटू लागले. यामध्ये आता हळद घालायची, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल तिखट घालायचे. आता हे घातलेले सर्व मसाले या वाटणासोबत तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचे. चांगलं तेल बाजूला सुटेपर्यंत हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही घरगुती कुठलाही साठवणीचा मसाला यामध्ये वापरू शकता. नंतर यामध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर घालायची आणि हे तळलेले बोंबील घालायचे. आता बोंबील एक ते दीड मिनिट या मसाल्यांसोबत चांगले परतून घ्यायचे. असा गावरान पद्धतीचा काळ्या वाटणातील बोंबलाचा रस्सा, त्यासोबत भाकर, भात, लिंबू आणि कांदा असेल तर खायलाही मजा वेगळीच असते आणि रात्रीच्या जेवणासाठी असा फक्कड बेत तुम्ही करू शकता. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आपल्याला याची ग्रेव्ही जशी पातळ आणि घट्ट हवी त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं. आता चवीनुसार यामध्ये लगेच मीठ घालून घ्यायचं. भाजी एकदा हलवून घ्यायची आणि या भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची. भाजीला कट पहा काय छान आलाय, तरी एकदम छान आलेली आहे. आता या भाजीला आपल्याला उकळी आणायची आहे. तर उकळी आल्यानंतर आता पुन्हा एकदा ही भाजी हलवून घ्यायची. आता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद गॅसवरती साधारण पाच ते सात मिनिट ही भाजी शिजवून द्यायची. आता हे बोंबील एकदम बारीक आणि लहान असल्यामुळे हे लवकर शिजतात. जर जाड बोंबील असतील तर आठ ते नऊ मिनिट भाजीला शिजवून घ्या. मंद गॅसवरती साधारण सात मिनिट ही भाजी शिजवून घेतली आहे.
आता ह्या बोंबलाचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. अगदीच पंधरा ते वीस मिनिटात ही भाजी तयार होते. त्यामुळे रात्रीच्या जेवणाकरता असा फक्कड बेत तुम्ही बनवू शकता. भाकरीसोबत, भातासोबत हा रस्सा खूप छान लागतो. यासोबत खाण्यासाठी बघा मी इथे बाजरीची भाकर बनवलेली आहे. ही बाजरीची भाकर अगदी खरपूस अशी भाजून घ्यायची दोन्ही साईडने, चवीला खूप छान लागते. चुलीवरती जर ही भाकर बनवली तर ती जास्त छान लागते. तुम्ही नक्कीच असा गावरान पद्धतीचा काळ्या वाटणातील बोंबलाचा रस्सा बनवून पहा आणि तुमचा रस्सा कसा झालाय मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यासोबत बघा इथे मी सुकट बनवलेली आहे. तर ही जवळ्याची चटणी कशी बनवायची ही रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही एक कमेंट करा, मी नक्कीच ही रेसिपी बनवून अपलोड करेन. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.